श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. जर नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल घंटा आयकॉन पण प्रेस करून घ्या, जेणेकरून स्वामींनी आपल्यासाठी जे पवित्र संदेश दिले आहे ते आपल्यापर्यंत नोटिफिकेशनद्वारे मिळत राहतील. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, जगात नकारात्मक घटना, दुःख, संकट ही येतच राहतात, पण त्या सगळ्यांच्या पलीकडे एक दिव्य शक्ती असते, आपले श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, माझ्यावर विश्वास ठेवा, मी तुमच्यासोबत आहे. म्हणूनच स्वामी महाराज त्यांच्या भक्तांना वेळोवेळी प्रेरणा देतात. ही प्रेरणा कधी स्वप्नात येते, कधी मनात आवाज देते आणि कधी अशा एखाद्या स्वामी संदेशाच्या रूपाने तुमच्या हृदयाला भिडते. चला तर मग डोळे मिटा, मन शांत करा आणि पाहूया आज स्वामी तुमच्यासाठी कोणतं मार्गदर्शन घेऊन आले आहेत. खालील पर्यायापैकी एकावर प्रेमाने स्पर्श करा. हे काही योगायोग नसतो, ही तर स्वामींची योजना असते. जर तुम्ही या पर्यायाला स्पर्श केला असेल तर पाहूया काय आहेत आज तुमच्यासाठी स्वामींचं मार्गदर्शन. आज मी आलोय तुझ्या दारी. हो भक्तांनो, आज स्वामी स्वतः तुमचं सगळं दुःख, वेदना, निराशा घेऊन आले आहेत. ते म्हणतात, मला फक्त तुझा विश्वास हवा आहे. हाक ऐकतोय मी तुझी. आणि लक्षात ठेव, एक क्षण येणार अगदी न कळत, ज्या क्षणाची तू आशा सोडली होतीस ते स्वप्न प्रत्यक्षात उतरलेलं असेल. जेव्हा सगळे रस्ते बंद होतील तेव्हा फक्त स्वामींवर विश्वास ठेव, कारण जिथे संपते तुझी मर्यादा तिथून सुरू होते माझी साथ. तुझ्या अंतरीचे भाव, तुझी असहाय्यता मी जाणतो, मी समजतो. म्हणूनच सांगतो, नको सोसू आता दुःखाचे घाव, कारण तू लढतोयस नाही, मीच तुझ्यासोबत लढतोय. जीवनाचा डाव तू जिंकणारच, फक्त तुझ्या मुखात स्वामी नाम असू दे आणि हृदयात स्थिर ठेव फक्त श्रद्धा. स्वामी माझा विकास करत आहेत दररोज प्रत्येक क्षणी. फक्त एकच गोष्ट ठेवायची आहे, अट्टू, अभेद आणि अखंड विश्वास. होय, स्वामी संकेताप्रमाणे प्रामाणिक कर्म करत राहा, यश तुमच्या पावलाखाली असेल. जेव्हा तुम्ही स्वामींसमोर गुडघे टेकता तेव्हा स्वामी स्वतः तुमच्यासाठी उभे राहतात. आणि लक्षात ठेवा, जेव्हा स्वामी तुमच्यासाठी उभे राहतात तेव्हा जगात कोणीही तुमच्या विरोधात उभं राहू शकत नाही. संकटं येतात, अडचणीही येतात, पण त्या थांबत नाहीत, त्या जातात. संकटाचा काळ ठरलेला असतो, पण मुक्कामी नसतो. देव जर तुम्हाला अडचणीत टाकतो आहे तर तो काहीतरी विशेष घडवणार आहे हे लक्षात ठेवा. रेसमधल्या घोड्याला विजय काय असतो हे माहीत नसतं, पण त्याच्यावर बसलेला माणूस त्याला पुढे जायला भाग पाडतो.
ज्या वेगाने यातना वाढतात त्याच वेगाने विजय जवळ येतो. म्हणूनच तुमच्या जीवनात संकट वाढत आहेत तर समजा देव तुम्हाला विजयी घोडा बनवत आहे. जितकं दुःख तितका सुंदर भविष्यकाळ हे विसरू नका. फक्त मन शुद्ध ठेवा, श्रद्धा कायम ठेवा आणि स्वामींचं नाव घ्या. तेव्हा प्रार्थनाही न करता इच्छा पूर्ण होतात. कारण जिथे अंतःकरण शुद्ध असतं तिथे कृपा मागावी लागत नाही, ती आपोआप होते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जर तुमचा या दैवी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक प्रेमळ लाईक द्या. लक्षात ठेवा, तुमचा एक प्रेमाचा लाईक आम्हाला आणखी हजारो भक्तापर्यंत स्वामींचा संदेश पोहोचवण्याची प्रेरणा देतो. जर तुम्ही या पर्यायाला स्पर्श केला असेल तर काळजी करू नकोस, सगळं ठीक होईल. लक्षात घे, हा संदेश तुला तेव्हाच दिसतो जेव्हा तू अस्वस्थ असतोस. जर तू पूर्ण श्रद्धा ठेवलीस तर संकट दूर होईल. हा अनुभव अनेक भक्तांनी घेतला आहे. अर्थात तू सुद्धा घे बाळा. तुझ्या आयुष्याचे पान पलटायला, कदाचित तुझ्या नशिबाला आकार मिळायला किंवा तुझं नशीब थोडं उशिरा तुला फळ देतंय, याचाच गैरफायदा तुझ्या जवळची, तुझी आपलीच लोकं घेतात. ते तुला शून्य समजत आहे, तुला कमी लेखत आहेत. पण तू एक गोष्ट लक्षात ठेव, तुझा उशिरा का होईना पण भाग्य उदय हा खूप उत्तम होणार, खूप मोठा होणार आणि शेवटपर्यंत टिकणारा होणार. त्यामुळे निराश व्हायचं नाही. कोणी काहीही म्हणलं तरीही आपले स्वामी आपल्यासोबत आहेत हे कधीही विसरायचं नाही. आम्ही फक्त तुमचे कर्म बघतो. मंदिरात उभं राहून तुम्ही किती दान करता यापेक्षा मंदिराकडे पाठ असताना तुम्ही कसे वागता यावरून तुमचं भविष्य ठरतं. मला माहीत आहे तुझं नशीब थोडं तुला उशिरा फळ देत आहे. संयम ठेव म्हणून लोक कदाचित तुला काही वाईटसुद्धा बोलत असतील, पण लक्षात ठेव, उशिरा येणारा दिवस कायम मोठा आणि उत्तम आणि टिकाऊ असतो. आणि घाबरू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. तुझ्या हसणाऱ्या चेहऱ्यामागचं दुःख आम्ही जाणतो. काळजी करू नकोस, लवकरच तो दिवस येईल ज्या दिवसाची तू आतुरतेने वाट पाहत आहेस. काळजी करू नकोस, तुझे चांगले दिवस लवकरच येणार. पण तोपर्यंत थोडा संयम ठेव, थोडा विश्वास ठेव. सर्व काही चांगलं आणि अगदी तुझ्या मनाप्रमाणेच होणार. आयुष्य जगताना कोणाकडून कुठल्याही प्रकारची अपेक्षा ठेवू नकोस. तू फक्त स्वतःवर आणि माझ्यावर विश्वास ठेव. आयुष्यात एक एक पाऊल पुढे टाकत चल, तुला योग्य मार्ग नक्की मिळणार आणि तू तुझ्या ध्येयापर्यंत नक्की पोहोचणार. तुझं काम पूर्ण होण्याची अजून योग्य वेळ आली नाही. तुझ्या अपेक्षापेक्षाही खूप मोठं छान असं आम्ही तुला देणार आहोत. त्यामुळेच तुझं काम पूर्ण होण्यासाठी वेळ लागत आहे.
संयम ठेव. वेळ आली की इतकं मिळेल की परत मागायला काही उरणार नाही. लक्षात घे, तुझ्यासोबत कोणी असो किंवा नसो बाळा, तू फक्त तुझ्या पंखामध्ये भरारी ठेव. तुझे दिवस बदलायला आता वेळ लागणार नाही. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जर तुमचा या दैवी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक प्रेमळ लाईक द्या. लक्षात ठेवा, तुमचा एक प्रेमाचा लाईक आम्हाला आणखी हजारो भक्तापर्यंत स्वामींचा संदेश पोहोचवण्याची प्रेरणा देतो. जर तुम्ही या पर्यायाला स्पर्श केला असेल तर पाहूया काय आहे आज तुमच्यासाठी स्वामींचं मार्गदर्शन. जगणं खूप सुंदर आहे. सतत सतत रुसू नकोस आणि एक फूल उमललं नाही म्हणून रोपटं तोडू नकोस. आज जरी वाटत असेल की सगळं संपलं आहे, लक्षात घे, जसं ऋतू बदलतो तसं तुझं आयुष्य बदलेल. उठ आणि नव्याने तयारीला लाग. पुढील दिवस सोन्याने न्हाऊन जातील. आमच्या आज्ञेचं पालन कर. जेवढं गमावले त्यापेक्षा जास्त मिळणार. लक्षात घे, जिथे सर्व आशा संपतात, नशीब साथ सोडतं, सर्व रस्ते बंद होतात, सर्वत्र अंधार दिसू लागतो, तेव्हा तुझ्या स्वामींचा खेळ सुरू होतो. आणि खेळ सुरूसुद्धा झालाय. बाळा, आयुष्यात स्वतःला कधीच उद्ध्वस्त होऊ देऊ नकोस, कारण लोक ढासळलेल्या घराच्या विटा सुद्धा सोडत नाहीत. संकटावर अशा प्रकारे तुटून पड की संकट माघारी सरलं पाहिजे. आणि तू घाबरू नकोस, माझं लक्ष आहे तुझ्यावर. स्वतःच्या पुण्याईवर विश्वास ठेव. या पुण्याईच्या शक्तीने तुम्हाला हवं असलेलं फळ योग्य वेळी स्वतःहून तुमच्याकडे येईल. येणाऱ्या संकटावर कशी मात करायची याची खूप चिंता करू नकोस. तू फक्त माझं चिंतन कर, सर्व चिंता आपोआप दूर होतील. व्यर्थ गोष्टींची कारणे न शोधता ते परिणाम स्वीकार करा. लक्षात घे, जगात करोडो लोक आहेत, पण तरीसुद्धा तू जन्माला आलास कारण देव तुझ्याकडून काहीतरी अपेक्षा करत आहे, जी या करोडो लोकांकडून पूर्ण होण्याची शक्यता नाही. त्यामुळे जे करायला आला आहेस ते कर. लोक काय म्हणतील याचा विचार करणं सोडून दे. मला माहीत आहे तुझीच माणसं तुझ्या विरोधात गेलेत, पण खचू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हेही दिवस सरतील, विश्वास ठेव. माणसाने त्याच त्याच गोष्टी आठवणीत जास्त दिवस गुंतून राहू नये. भूतकाळ लक्षात ठेवला पाहिजे, पण आपलं भविष्य खराब होणार नाही याचा सुद्धा विचार केला पाहिजे. अजून संपूर्ण आयुष्य पडलं आहे, त्यामुळे स्वतःला सावरा, आवरा, स्वामींची भक्ती सेवा करा, स्वामी सर्व काही ठीक करतील.
प्रत्येक पाऊल टाकत असताना चुकीचं पाऊल पडणार नाही याची काळजी घे. लोकांना जरी समजत नसेल तरी स्वामींना सर्व समजतं याची जाणीव ठेव. जर तुला फळाची अपेक्षा असेल तर सर्वप्रथम त्यासाठी तू किती कष्ट केले, किती प्रयत्न केले, किती सेवा केली याचं आत्मपरीक्षण कर. बघ, तुझं उत्तर तुला भेटेल. आणि उत्तर जर नकारात्मक असेल तर खचू नकोस, पुन्हा नव्यानं सुरुवात कर. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जर तुमचा या दैवी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक प्रेमळ लाईक द्या. लक्षात ठेवा, तुमचा एक प्रेमाचा लाईक आम्हाला आणखी हजारो भक्तापर्यंत स्वामींचा संदेश पोहोचवण्याची प्रेरणा देतो. श्री स्वामी समर्थ.